उद्या मैदान होतंय एम एम nana यांच्या वाढदिवसानिमित्त पेठ नाक्यामध्ये आणि त्या मैदानात सगळं टॉपचं बैल येणार आहे. ती सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली सगळं टॉपचं बैल आणि ते मैदान एवढं मोठं मैदान भरतं की तिथं प्रेक्षकांना उभं राहायला जागा नसते, एवढं मोठं मैदान आहे. त्या मैदानात सगळ्यांची लाडकी जोडी पळते असं सांगण्यात येते, बकासुर आणि घोटचा सर्जा. आणि जर ही गाडी जर पळाली तर मला नाही वाटत की ही गाडी एक नंबर सोडेल, कारण या गाडीला एवढं स्पीड आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय गाडी पळते. <clears throat> परंतु छत्रपती संभाजीनगरमधनं पण बैल येणार आहे ती, अमरावती एक्सप्रेस महाराज पण येणार आहे, लखन आहे, अर्जुन आहे, राजा सम्राट, नाशिकची बैल आहे ती, आपली बी बैल आहे ती, सर्जा आहे वेगाचा शेवट, मांगड्या तात्यांचा सुंदर आहे, सप्तहिंद केसरी भारत, रैना, पिस्टन बावीस अकरा, सोन्या बा सोन्या बावीस अकरा म्हणजे कॉकटेल. आता मथुर येतोय का हे माहीत नाही आपल्याला, पण ते सगळे नामांकित बैल त्या मैदानात येणार आहे ती. आणि एक बैल राहिला आहे, त्या बैलाची आपण चर्चा करूयाच, कारण जिथं मोठं मैदान असतं, जिथं मोठी गाडी असते की सगळ्यांना माहीत आहे बकासुर घोटचा सर्जा ही गाडी जर मधनं जर असली तर कोणाला हरत नाही गाडी, अजिबात हरत नाही, ती शक्यच नाही. फक्त एकदाच नागठाणच्या मैदानात पब्लिकनं लागलेली गाडी आणि बुलढाण्याच्या बाब्याने गाडी आपली हरवलेली, परंतु असू द्या ती गाडी पब्लिक नव्हती, परंतु ही गाडी कोण हरवू शकेल, कारण या गाडीला जर हरवायचं म्हटलं ना तर सगळ्यात टॉपचा बैल लागतो त्यात, तो घरणिकीचा राजा. विसरून लिहून ठेवा तुम्ही, जर चुकून बकासूर आणि घोटचा सर्जा ही गाडी मधनं जर लागली, फायनलला असू द्या किंवा सेमीला असू द्या, त्या गटात किंवा त्या सेमीमध्ये किंवा फायनलमध्ये घरणिकेचा राजा असणार, कारण घरणिकेचा राजा एक टॉपच्या मैदानात एक चांगला पळतो आणि जी गाडी कोणाला मरत नाही तो राजा मारतो. बघूया घरणिकेचा राजा काय करतोय आणि गोटचा सर्जा आणि बकासूरला ही जर गाडी जर पळाली तर खूप साऱ्या शुभेच्छा देतो एक उद्याच्या मैदानात. धन्यवाद.